एकच झलक, एकच झलक. राजन मालक तुम आगे बढ़ो, राजन मालक तुम आगे बढ़ो. हा, अजून द्या कोणाला द्या असेल तर. वाजवा किल्ला. राजन मालक, राजन मालक,
राजन मालक तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच झलक, एकच झलक,
राजन मालक, राजन मालक, हम तुम्हारे साथ है,
राजन पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
एक झलक, एक झलक,
राजन मालक, राजन.
मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांना राज्यमंत्रीपद मिळालं आहे. आज आपण या ठिकाणी अजित पवार गटाकडून जल्लोष साजरा करताना दिसत आहात. काय आपली प्रतिक्रिया असेल?
आज खरंच मोहोळ शहरासाठी, तालुक्यासाठी आनंदाचा दिवस आहे, कारण माजी आमदार आमचे सर्वांचे सर्वेसर्वा माननीय राजनजी पाटील साहेब यांची महाराष्ट्र सहकार राज्य परिषद अध्यक्षपदी निवड झालेली होती, परंतु परवाच्या दिवशी त्यांच्या राज्यमंत्रीपदाचा दर्जा देऊन त्यांना सन्मानित केलेला आहे. त्याच्यामुळं आज मोहोळ शहरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याबद्दल आघाडीचं सर्वांचं मी आभार मानतो व अजितदादांचं देखील आभार मानतो व मोहोळ शहर वासियामध्ये आनंद उत्साह साजरा करण्यासाठी सर्व राष्ट्रवादीचे नगरसेवक नगरसेवक पदाधिकारी व कार्यकर्ते हजर आले, त्यांचा बी आभार मानतो व महायुतीचा आभार मानतो. धन्यवाद.
एक झलक,
एकच झलक, एकच झलक.
मध्यंतरी मोहोळमध्ये चर्चा सुरू होती की माजी आमदार राजन पाटील हे भाजपमध्ये जाणार आहे, कितपत खरं आहे?
अशी चर्चा होत असते, परंतु राजन मालक हे अजितदादांचे राष्ट्रवादीचे एकनिष्ठ असे आहेत, त्याच्यामुळेच त्यांना आज मंत्रिपदाचा दर्जा दिलेला आहे. ह्या सगळ्या वावड्या चुकीच्या आहेत. विरोधकांना तेवढेच काम आहे, काम करायचं नाही परंतु टीका करत बसायचं.
लवकरात जिल्हा परिषदच्या निवडणुकाही लागणार आहेत. आपण अजित पवार गटाकडून प्रयत्न करणार आहात का?
नक्कीच राजन पाटील मालक हे अजितदादांचे कट्टर समर्थक आहेत, त्याच्यामुळं ते निर्णय जे घेतील त्यांच्याबरोबर आम्ही सगळे राहू.
आपल्या गटात कुठंतरी मतभेद दिसून येतोय, तो खरा आहे का?
अजिबात दिसून येत नाही. गट तट एकच आहे, एकच गट राजन मालक, दुसरा गटच नाही.